सेलिब्रेशन आहे आणि या सेलिब्रेशनमध्ये तुम्ही सगळे सहभागी झाला त्याबद्दल thank you so much. This means a lot to us. आणि let's celebrate together. आणि आता फक्त 500 झालेत, अजून भरपूर भाग करायचे आहेत आणि असंच आपण भेटत राहू या सेलिब्रेशन्समध्ये. Let's do it. Congratulations and celebration.
जा ना, प्रत्येक कॅमेरामध्ये असं करून ये. नाही नाही, ऑडियन्स आहे आधी, ऑडियन्स.
Audience ना पुढे जाऊ का? मी पुढे जाऊन प्रत्येकाला देते.
प्रत्येक लेन्स मध्ये कर प्रेक्षकांसाठी.
आणि मी आता विनंती करतो तितीक्षाला की तिने तिचं मनोगत व्यक्त करावं.
हे मुद्दाम चाललंय, मुद्दाम मला नर्वस करणं चाललंय, कारण हे ऐन वेळेला माझ्याकडून. बट खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. 500 एपिसोड्स पूर्ण झाले आहेत आणि इतक्या अनयुजल कथानकाला इतकं भरभरून प्रेम मिळालं प्रेक्षकांचं, त्याशिवाय हे अजिबात शक्य नव्हतं. एक खूप अमेझिंग टीम एकत्र आल्यामुळे शक्य झालं आहे. Right from direction team, all background musicians, then actors, art team, production team, सगळे सगळे. जर मी कोणाला मिस केलं असेल तर extremely sorry. Sorry, the writers, of course the writers. आणि एका उत्तम चॅनलवरती हा शो दिसतो, त्यामुळे तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय. सो हे सगळं काय बरं म्हणतात, इतकं परफेक्ट जुळून आलं आणि त्यामुळेच ह्या शोला इतकं सक्सेस मिळाला आहे. So I am extremely grateful आणि thank you so much, thank you. असंच प्रेम करत राहा आणि आम्ही असंच एंटरटेन करत राहू. Thank you.
त्याला मम म्हणते, कारण आमच्या सगळ्यांच्याच भावना तिने अगदी योग्य शब्दात मांडल्यात. आमची ही एक सगळीच फॅमिली आहे, म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट्स म्हणण्यापेक्षा घरातले सगळे सदस्य आहेत आणि त्या कुटुंबात इतका सलोखा आहे की त्यामुळेच मला असं वाटतं की हे 500 एपिसोड्स आम्ही लिटरली एन्जॉय केलेत आणि अजून पुढचे हजारही करणारच आहोत. तेव्हा नक्कीच भेटत राहूया मधल्या मधल्या टप्प्यांवर आणि सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा.
पहिल्या दिवसापासून आता कोण काय बोलतंय बघा, अरे येत राहा. पहिल्या दिवसापासून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि खूप छान भट्टी जमली म्हणतो तसं झालं आहे. आणि नवनवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत, रोज नवनवीन गोष्टी करायला मिळत आहेत. जनरली मालिकांमधनं करताना हे असं नाही घडत, पण आपल्याला ह्या मालिकेमध्ये ते करता येते, अनुभवता येते आणि लोकांपर्यंत ते पोहोचवता येते. आणि याचं सगळं श्रेय लेखक, दिग्दर्शक आमचे जयंत पवार, आमचे producer Pathare sir, Manish Dalvi sir, editor आमचे, सगळं पूर्ण डिपार्टमेंट, प्रोडक्शन हाऊस आणि आर्ट डिपार्टमेंटचं विशेष कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी केलेल्या त्या पेट्या, वैभव काटकर सर, त्यामुळे असं सगळं इतकं ते जुळून आल्यामुळे हे इथपर्यंत आम्ही येऊन पोचलो आणि याच्या पुढेही खूप जायचं आहे. तेव्हा तुमचं प्रेम आमच्यावरती असंच राहू दे, आम्ही तुम्हाला काय एंटरटेन करत राहू, अशीच साथ देऊ. Thank you.
जसं तितिक्षा म्हणाली, ऐश्वर्याताई म्हणाली किंवा राहुल म्हणाला, तसं चॅनलचा सपोर्ट, प्रोडक्शन हाऊसची ही कथा पेलण्याची ताकद, क्षमता प्रोडक्शन हाऊसची, नंतर आमच्या क्रिएटिव्ह टीमचं काय म्हणतात योगदान आणि अख्ख्या टीमचं हे वर्क आहे. आणि हे सगळं खूप विलक्षण आहे. आम्ही जे रोज करतोय, रोज जगतोय, आम्ही सगळे अख्खी टीम, आम्ही सगळे कलाकार ही कथा आम्ही रोज जगत असतो. म्हणजे इथे आल्यानंतर सुद्धा आम्हाला उत्सुकता असते की आज काय घडणार आहे आणि ही उत्सुकता शेवटपर्यंत टिकून राहील. म्हणजे किती हजारो एपिसोड्स होतील हे मला माहीत नाही, पण आजपर्यंत प्रेक्षकांनी आम्हाला खूप प्रेम दिलंय आणि असंच प्रेम ह्यापुढेही देत राहा एवढंच.
Senior member.
इथे नाही.
आज satvya mulichi saatvi mulgi या मालिकेचा 500 एपिसोड दिसणार आहे सगळ्यांना. या मालिकेचा मी एक भाग आहे याचा मला खूप अभिमान वाटतो.
आता मी जरी नसले या मालिकेमध्ये तरी मला या 500व्या प्रयोगाच्या एपिसोडसाठी मुद्दाम निमंत्रण दिलं आणि मी आवर्जून आले, कारण मला माझ्या कुटुंबातील सगळ्याच सदस्यांना भेटायचं होतं. सगळे सदस्य माझ्यावर त्यांनी इतकं प्रेम केलं आहे, माझी इतकी काळजी घेतली आहे आणि ह्या एकत्र कुटुंबाचा जो आनंद आहे तो मी 1.5 वर्ष घेतला आणि तोच आज सेलिब्रेट करण्यासाठी मी पुन्हा इथे आले आहे आणि अशीच मी पुन्हा पुन्हा येत राहणार आहे आणि ते मला बोलवत राहणार आहेत. आणि असेच खूप एपिसोड याचे व्हावेत. विद्याधर पाठारे, मनीष, JP म्हणजे आमचे दिग्दर्शक, आणि यांनी मला खूप सांभाळून घेतलेलं आहे, कारण मी जरा कच्ची होते, कच्चं मडकं होतं ते <laughs> थोडेसे एक करावं लागलं त्यांना, मेहनत घ्यावी लागली आणि ती घेतली त्यांनी आणि मला खूप आनंद मिळाला, समाधान मिळालं. आणि या सगळेच सदस्य म्हणजे सगळे कलाकार पण सगळ्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. प्रोडक्शन हाऊस खूप छान आहे आणि याची मला आधीच कल्पना होती, त्यामुळे मी अगदी खूप वर्षांनी काम केलं तरीसुद्धा बिनधास्त या कुटुंबामध्ये सामील झाले आणि अगदी स्पॉट बॉयपासून सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देते आणि शुभेच्छा देते. पुढे असेच त्याचे एपिसोड होत राहावेत आणि आम्हाला ते पाहायला मिळावेत. आणि मी आवर्जून, मी नसले तरी आवर्जून रोज आधीच एपिसोड बघते झी 5वर.
नाही, पण आपल्याकडे असं काही नसतं, असं नसतं ना रे. हा, असं काही नसतं आपल्याकडे.
नमस्कार, तुषार दिवाण. काय काय सांगू, म्हणजे एका आमच्या हवाई उद्याला तर तुम्ही सगळे ओळखता, 1000 एपिसोड आम्ही पूर्ण केले, 10 वर्षाचा टप्पा गाठला. त्याचबरोबरीने मला आनंद ह्या गोष्टीचा होतो की मी satvya mulichi saatvi mulgi या टीमचा सुद्धा एक आहे, भाग आहे. आणि सुरुवातीला वैभव, JP, त्याच्यानंतर विद्या सर, मनीष मला फोन केला की अशी अशी एक सिरियल आपण करतोय, तर तू काय करशील, तुझ्याकडे काय आहे का, असं तसं. मग मी त्यांना एक डेमो पाठवला, माझ्याकडे एक गाणं केलं होतं मी आणि हेच पाहिजे, हीच लाईन आपल्याला पाहिजे, म्हणून त्या लोकांनी त्यांनी मला सांगितलं की आता ह्याच्यावर आपण पुढे वर्कआउट करूया. मग मंदार इन झाला. मंदार आल्यावरती मग आम्ही जवळजवळ, मला अजूनही आठवते, आम्ही कॉनकॉलवरती वैभव, मी, JP, Manish आणि मंदार असे जवळजवळ 2.5 ते 3 तास कॉनकॉलवरती बोलत होतो. मी माझ्या मुलाच्या शाळेत गेलो होतो, त्याच्या शाळेखाली 3 तास आम्ही चकरा मारत होतो रस्त्यावर की काय कसं कसं घडत जाणार ते. तर ती सगळी स्टोरी त्यांनी सांगत गेला, त्याप्रमाणे म्युझिक बनत गेलं, शब्द लिहिले गेले. असं जवळजवळ माझ्या आयुष्यातलं 7.5 मिनिटाचं पहिलं गाणं मी आजपर्यंत केलं असेल, याचा मला खूप अभिमान आहे. आणि खूप लोकांना हे गाणं आवडतंय. एक वेगळ्या धाटणीचं गाणं मी देऊ शकलो. विद्या सरांना स्पेशली thanks की त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला याच्यासाठी. आणि असंच काम करायला मला पुढे आवडेल. आणि तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. दोन ओळी.
हां, नाही. कोण तू कोण मी, तर हां, सॉरी, मीच विसरलो, बरेच दिवसात म्हटल्यानंतर. 1 2. कोण तू कोण मी, प्रश्न हा आजही अज्ञात आहे. भक्तीचा शक्तीशी, शक्तीचा भक्तीशी संवाद आहे. पुरी कल्लोळ उठला ये आलिंगनाला, पुरी कल्लोळ उठला ये आलिंगनाला. धन्यवाद.
बरं, सगळ्यांनी सगळं बोलून झालंय. मी फक्त काही महत्त्वाचे पिलर्स आहेत शोचे. ॲक्टर्सना तुम्ही पाहता आता सगळ्यांना, मलाही पाहता मध्ये मध्ये तुम्ही. तर डूड श्रीनाथ उर्फ डूड एडिटर. एडिट हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे या शोचा आणि वेगळ्या पद्धतीचं, वेगळ्या धाटणीचं एडिट करावं लागतं. त्याला बिचाऱ्याला घरातल्या पर्सनल फंक्शनलाही नाही जाता येत, लग्नाला वगैरे. विनंती वगैरे करतो, जाके आऊं क्या वगैरे. बरं, आहे साऊथ इंडियन, पण मराठीतला शब्द न शब्द कळतो त्याला आणि अतिशय उत्तम पद्धतीने एडिट करतो. आणि तो खरंच दिवसरात्र काम करतो, कारण पहाटे 3 वाजताही आम्ही फोनवर बोलतो, त्यामुळे तो जागा असतो, काम करत असतो. तर अत्यंत वेगळ्या पद्धतीचं एडिटचं काम डूड, आणि आम्ही त्याला लाडाने डूड म्हणतो. आपण जसं म्हणतो ना स्लँग्समध्ये, हे डूड, तसा हा आमचा आहे. त्याचं नाव आहे श्रीनाथ. श्रीनाथ आणि त्याची टीम, किंवा आमचे सत्यवान जाधव, आमचं अख्खं अवघड पोस्ट प्रोडक्शन सांभाळणारे सत्यवानजी आहे, अवघड पोस्ट प्रोडक्शन सांभाळणारे सत्यवान जाधव. कारण खरे पडद्यामागचे हे आहेत, आफ्टर शूट जे काम करतात दिवस रात्र, कारण एपिसोड वेळेत टेलिकास्ट झाला पाहिजे, तो भक्तीपर्यंत वेळेत पोहोचला पाहिजे, तो डिसळे काकांपर्यंत व्यवस्थित पोहोचला पाहिजे, याची काळजी सत्यवान जाधव घेत असतात. आणि लेट डिलिव्हरी चार्जेस सुद्धा नाही लागले पाहिजेत, कारण पाठारे सर मागे उभे असतात.
बहुत हुआ. नहीं नहीं, जिसके लिए काम, जो काम करने के लिए आए वो कर लेते, अच्छा सा लंच कर लेते. <laughs> केम के ખાવાનું પીવાનું મજાની લાઈફ.
नाही का, दुपारची वेळ आहे, सगळ्यांना भूक लागली असेल आणि ऊन खूप आहे, त्यामुळे सगळ्यांना सेलिब्रेशन आहे, तर असं कोरडं सेलिब्रेशन नाही होऊ शकत. म्हणून मी आणि तितिक्षानी आपल्या सगळ्या टीमसाठी काहीतरी गिफ्ट आणलं आहे. म्हणजे शूटिंग करू शकतो आपण खरं तर ते त्याच्यानंतर.
काय?
आणि सर इकडे या. 500 एपिसोड आहे त्याचे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.